माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur जिल्ह्यामध्ये अपघाताचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं असून दररोज अपघाताच्या अनेक बातम्या समोर येत असतात. याच दरम्यान solapur जिल्ह्यातील दोन दुचाकींच्या अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. solapur शहरापासून सहा किलोमीटर अंतरावर असलेल्या solapur मंगळवेढा तसेच त्या महामार्गावरील दोन दुचाकींचा समोरासमोर अपघात झाला. या अपघातामध्ये एक जण जागीच ठार झाला असून दुसरा व्यक्ती गंभीर जखमी झाला आहे. मृत युवकाचे अभिषेक केंगनाडे तर सुदर्शन काळे असे जखमी युवकाचे नाव आहे. solapur जवळ असलेल्या देवळाजवळ ही घटना घडली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला आहे. वेगात असलेली दुचाकी दुभाजकाला धडकून अपघातात झाल्याची प्राथमिक माहिती तिथलच्या युवकाला मिळाली असून जखमी युवकाला तात्काळ solapur शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दरम्यान वाहन चालकांसाठी अनेक वाहतूक नियम असताना देखील अनेक ठिकाणी त्याचं पालन न झाल्याने अपघातामध्ये संख्येमध्ये वाढ होत आहे. वाहतूक विभागाकडून सातत्याने चालकांसाठी असलेल्या नियमांदरम्यान जनजागृती करण्याचा प्रयत्न चालू असून मात्र अनेक ठिकाणी नियम धाब्यावर बसवून वाहन चालवले जात आहेत. अकोला, नाशिक, solapur या जिल्ह्यात अपघाताच्या घटना ताज्या असतानाच आता या घटनेची देखील भर पडली आहे. वाहतूक अपघात नियंत्रणासाठी असलेल्या नियमांची प्रभावी अंमलबजावणी होण्याची नितांत गरज असली तरी यासाठी वाहतूक विभाग कडक धोरणात्मक भूमिका घेणार का हे पाहणं असणार आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.